असू दे. भावाच्या लग्नाची तयारी. गारवा आले ते गारवा सोडायला आले आहे की नाही का? आता उकाना पण घे आता यात येते छान पैकी मस्त. ए या की सगळेजण बाहेरच बसलेत की. ए नाव घे, नाव घे.
चांदीची जोडवे सौभाग्याचं खून, परमेश्वरचं नाव घेते चिंचणीची सून.
अक्का तुझं तुझं राहिलंच बघ. मी घेतली की तू ऐकलं नाहीस.
ती घालत तुझं सांगून आहे मावशीच्या वटीत घाल.
दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, सुरेखांच्या जीवावर आहे आनंदी.
ऊन हा रोज 11 वाजता येऊन कोंबड्या सोडते. आज संध्याकाळी 5 वाजता त्याला भूकच नाही. मी बाजारात सगळे सगळे तिकीटांनाच आहे. हा? हा, ते सगळंच पाणी मारलं तसं होय. आत आत रगडायचं वाईट दोन दिवस आहे. तडपडलाच म्हणजे त्याला नाहीच हो दोन भाकरी करायची.
संध्याकाळी मटणाची तयारी केली.
काल आल्यापासून एक
मटण चिकन चालू आहे करायचं. चला घेऊन जाऊया उचलून. खा लागत असेल की मीठ मिक्स करायला ते त्याला. इथे भाकरी चालले. इकडे आता स्वयंपाक चिकन बनवायचं आहे आता ह्याच्यावर चुलीवर. इथे चुलीवर आता चालू करा शिजवणार आहे.
हा झारा.
घेऊन येते तवा.
आज कसं म्हणते ती देवानी लगीन आहे उद्या.
नाही लग्नाची पार्टी आहे का नाही? इकडे भाकरी चालू आहे. इकडे आता शिजवणार आहे ती. अजून फोडणी द्यायचे. हा जाळवते आमच्या काकूने.
वर खाली जर बघत
नंतर बनवते सगळं.
मंत्र म्हणाव मला उर्मिला सांगितलं बाबा अशी केली की नाही सरळ बसतास मध्ये. ती बघा आत्ती.
नवरदेव आज मेहंदीचा कार्यक्रम ठेवणार आहेत.
मग
अजून किती वाजलेला आहे? 9 वाजलेला आहे. अजून वेळ आहे मेहंदीचा कार्यक्रम ठेवायला. काय अप मामाचा आहे, मामाच्या लग्नाची मेहंदीचा आहे का? हात घालू नको.
हे जसं पाणी पित आहे बघ आणि भरून ठेवत असतात. नाही, पहिला ताट वेट ते करते ना, हात घालत नाही.
केलं ते काय करायचं?
काढल्यानंतर करते.
ते मेहंदी काढल्यावर ना मग छोटी वाटी आत आहे बाळा. इकडे पाहुणे मंडळी आहेत जमले सगळी कार्यक्रमाला आलेले आहेत.
लॅपटॉप तरी त्यात करायचं.
दिलंय की नाही?
बोला ना काय तर, जरा सांग जरा.
सगळीजण लग्नाला येणे.
काय ते लगीन झाल्यानंतर, ए लगीन झाल्यानंतर आमंत्रण जाते त्यांना.
लग्नाला यावे. आमंत्रण निमंत्रण आहे.
हा, असं मी आता एक आठवड्यानंतर अपलोड करणार व्हिडिओ.
मग लग्नाला कधी येणार त्यांनी, आहे का नाही?
हे काय व्हिडिओ करायचंय काय बोल.
हा.
हे हे
नाही, ते का नाही.
टेका नाही हो. त्याला टेकाण लागते, माणसाला बी लागते, माणसाला टेकाण लागायला आली काय.
असे नाही. सगळ्यात पाहुणे मंडळी जमलेत.
ए पाय का पाया काढतात ते.
पाया
होय मग नवरा पाहिजे पाय म्हणजे होय मग उद्या तर होतच नाही. उद्या तर देवाला जायचं, हे जायचं होत नाही.
पायाला पण उद्या बरोबर टाकलं तरी ते हात जोड पाणी.
आता पायाला काढ पाय, तुझं काय कुठे गेलं तरी चालते. इथे कुठं वाचते पाय धुवून एकदा दोन पाय काढा, हात तेवढं राख पटापटा. एक दोन तिथं हात काढले म्हणजे होऊन जाते. उगाच ताटू नको पोरीशीला त्या मटणासाठी.
बाय बाय, काय ह्या टायमात जेवण नाही व्हायला पाहिजे.
होय की नाही? हं.
मेहंदी काढायला बसायला पाहिजे होते.
तुम्ही आधी
नवरदेवाची तयारी मेहंदी काढण्यासाठी.
हा, झालं बघा व्हिडिओ शूटिंग स्टार्ट.
चला.
बसा, नवरदेव पाटेवर बसलेला आहेत आता. वहिनी काढा.
काय करायचं?
बसायला लागलेला आहे.
एकटीच आहे काय?
तुझ्यावर
एक्स्ट्रा असलेलं रक्कम सगळे ठेवा की.
इकडे चालू आहे सगळ्यांचं. इकडे बसले ते पाहुणे मंडळी. ए दाखवा तुमची मेहंदी. मेहंदी मेहंदी दाखव निवेदिता. दिशी ना.
जर माझी एक जर तुझ्या दाखवू म्हणालेस ना.
ए नाही, मागत ना सगळेजण हात करून काढूया एकदा.
तवर आम्ही झोपतोय. असा एक हात आहे बघ आमचा, एक उरपाट एक सोशी.
अण्णाची सुरुवात झालेली आहे मेहंदी काढायसाठी आता.
हॅलो.
अण्णाची मेहंदी तयार झाली. लय वाकलेलं दिसतात ना.
लग्न आधी तुझा नवरा म्हणून.
दाखवा अण्णा मेहंदी आता. दोन्ही जुळव की हात. हा, सरळ ठेवते. हा हा, आता दिसेल. नवऱ्याला असं काढलेलं आहे मेहंदी.
कोण चांगलं? मला जर सोनाली काढायला कोण
काय हा, आता तुझी दाखवू का पायावर? अजून काढाले चालले मेहंदी काढाच. कोण कोण बसले, कोण कोण काढा लागले. आहे का नाही?
अक्काचे हात दाखव ज्यांचे ज्यांचे काढले.
मम्मा, काय झालं तुझं काढायचं?
हात हात जळ.
हात
तुझे बोट असंच असतात की असं होत नाहीत का?
सरळ होत नाही ते.
ते दोन्ही एकदम जोडायला पाहिजे.
जुळव जुळव की, जुळव की. बोला आता काय बोलायचं आहे? इथं सकाळ सकाळी पाणी मारायचं चाललंय. सडा तेन मारून, झाडू मारून मांडव तेन घालणार आहे ते नंतर, म्हणून सगळं भिजवायला लागले ते. आज किती पाणी मारायचं चाललंय.
सकाळी उठली बाई आणि व्हिडिओ घेऊनच उठली मोबाईल घेऊन.
भाव लागलेत नाही, नवरदेवाला कामाला लावले आहे की नाही? हे सगळे यायला लागले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.